Krishna Govind Govind Govind, Krishna Govind Govind Govind, Krishna Govind Krishna Govind Krishna Govind Krishna Govind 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 Krishna Govind Krishna Govind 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 Krishna Govind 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 Krishna Govind Govind Krishna Govind Krishna Govind Krishna Govind Krishna Govind Krishna Govind Krishna Govind Govind Krishna Govind Krishna Govind Krishna Govind Govind Krishna Govind Krishna Govind Krishna Govind. Shri Gopal Krishna Maharaj की जय. मायबापो, आपण ह्या संसारात आहोत. संसारात आपल्याला परमेश्वरानं आणून सोडलं, वाचा दिली, बुद्धी दिली आणि स्वतंत्रता दिली. पण हा संसार कसा आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण ज्या घरात राहतो तो घराचा कोणा ना कोणा आपल्याला माहीत पाहिजे. आणि जर माहीत नसल आणि त्याच घरात जर हिंस्त्र प्राणी, साप, इंचू असे काही राहत असतील तर आपल्याला त्याच्यातून धोका होऊ शकतो. आणि त्याच्यापासून कसं आपण वाचून राहायचं तर हे आपल्याला समजू शकतं जर आपल्याला तर हा संसार कळाला तर, घर कळालं तर. तसाच संसारात आपण आहोत तर आपल्याला संसार कळाला पाहिजे. संसार कसा आहे, ह्या संसारात आपण का आलो, कोणा आणून सोडलं, कशाला आलो, तर हे सगळं आपल्याला समजलं पाहिजे. तरच आपलं जीवन सुखकर होऊ शकतं आहे. आपलं जीवन सुखकर होऊ शकतं आहे. आपण जे आलो त्या संसारामध्ये तर त्या संसारात आल्याचं चीज होऊ शकतं आहे. नाही तर आपल्याला जर समजलं नाही की बाबा हा संसार कसा आहे आणि ह्या संसारात आपण कसं राहायचं, कसं वागायचं आणि आपण ह्या संसारात आलोच कशाला आणि आलोत आणि आपण करायला काय पाहिजे आणि आपण करत काय आहोत, तर गीतेमध्ये सांगितलं की संसार कसा आहे. ते म्हणले संसार ऊर्ध्वमूल, ऊर्ध्वमूल मदशाख, 15वा अध्याय, अतिशय अतिशय चांगला अध्याय तो. आणि त्यात श्रीकृष्ण महाराज सांगतात की अर्जुना, हा संसार जो आहे ऊर्ध्वमूल आहे, याचे मूळ वर आहे म्हणजे परमेश्वर वर आणि खाली ऊर्ध्वमूल मदशाख, मधात शाखा आहेत म्हणजे देवता आहेत आणि खाली माया आहे. तर ऊर्ध्वमूल मदशाख आणि ह्या झाडाला पिंपळाच्या वृक्षाची उपमा त्यांनी दिली. मदशाख मसस्तम प्राहुरे छंदांशी यश पर्णानी, आणि याचे पानं म्हणजे वेदाचे छंद याचे पान आहे. यस्त आणि यस्तम वेद संवेदी, आणि ह्या संसाराला जो जाणतो तर तो चार वेदाचा जाणता आहे असं समजावं आपण. म्हणजे एवढा संसार म्हणजे दुस्तर आहे कळायला. संसार म्हणजे काय? संसार म्हणजे प्रपंच. तर प्रपंच कशाला म्हणतात? आपण जे अन्न खातो तो पण प्रपंच आहे. आपण शर्ट घालतो अंगावर, कपडे घालतो अंगावर, तो पण एक प्रकारचा प्रपंच आहे. कारण पाच भूत आणि तीन गुणाचं बनलेलं आहे. आपलं शरीर देखील प्रपंच आहे, ते पण प्रपंचाचं बनलेलं आहे. आणि पाच भूत आणि तीन गुणाचं बनलेलं आहे. तर हा प्रपंच आपल्याला कळायला पाहिजे, समजला पाहिजे. तर हा प्रपंच म्हणजे कसा आहे, हा एक पिंपळाचा वृक्ष आहे आणि त्याचं मूळ खाली आहे, वर आहे आणि शेंडा त्याचा खाली आहे, त्याचा शेवट खाली आहे. यस्तम वेद, आणि याला जो जाणतो त्याला यस्तम वेद संवेदवित, त्याला चार वेदाचा ज्ञानी मानले जाते. यस्तम वेद संवेद आदर्शवर्धन प्रसृतार्थस्य शाखा, याच्या खाली आणि वर शाखा पसरलेल्या आहेत. या वृक्षाच्या खाली आणि वर शाखा पसरलेल्या. आदर्शवर्धन प्रसृतार्थ शाखा आणि गुणप्रवर्धा विषय प्रवाला. आपल्या झाडाचे जे शाखा आहेत तर त्या पाण्यानं वाढलेल्या असतात, परंतु ह्या जे शाखा आहेत ह्या अस्वस्थ वृक्षाच्या म्हणजे संसार वृक्षाच्या, तर ह्या शाखा वाढलेल्या आहेत त्रिगुणानं. आदर्शवर्धन प्रसृतार्थस्य शाखा गुणप्रवर्धा, गुणानं वाढलेले आहेत. प्रवर्ध म्हणजे वाढलेले आहेत. कशानं? गुणानं, त्रिगुणानं, रजतम सत्व, तर ह्या तीन गुणानं वाढलेले आहेत. म्हणून हा प्रपंच त्रिगुणात्मक आहे, प्रपंच त्रिगुणात्मक आहे. आणि ह्या संसारामध्ये आपण आलोत ना, तर ह्या संसाराला आपण भुलतो. ह्या संसारामध्ये आता संसाराचे म्हणजे ह्या प्रपंचाचे 6 विभाग आहेत. म्हणजे महाकारण प्रपंच, दिव्य कारण प्रपंच, दिव्य प्रपंच, पार्थिव प्रपंच, सूक्ष्म प्रपंच आणि स्थूल प्रपंच असे आहेत. आणि एक तर कवी म्हणतो की प्रपंच नवरंग रे भाई, नवरंग आहे तो प्रपंच. आणि त्यामध्ये अशा काही वस्तू येतात की ज्या दुर्मिळ आहेत, दुर्मिळ सोनं दुर्मिळ आहे आणि हिरे माणिक मोती दुर्मिळ आहे. आणि मग हे दुर्मिळ गोष्टी आपल्याला हव्या असतात इथं आल्यावर त्याची आसक्ती आपल्याला असती, तर ती आसक्ती आपण सोडायला पाहिजे, कारण ती पण माती आहे. सोनं तुम्हाला दिसतंय ना, सोनं म्हणजे काय? सोनं म्हणजे प्रपंच आहे. प्रपंच म्हणजे काय? माती आहे. प्रपंच म्हणजे सोनं म्हणजे प्रपंच आहे आणि प्रपंच म्हणजे माती आहे. म्हणजे सोनं जो साधू असन तर त्या साधूला सोनं जे आहे ते मातीसारखं वाटलं पाहिजे. आपल्या सर्वज्ञ श्री Chakradhar Swami महाराज कुठं लोणारला गेले भ्रमत भ्रमत आणि तिथं देवगिरीचे राजे आले आणि त्या देवगिरीच्या राजानं एक सोन्याची वाखारी पिशवी त्या देवाला अर्पण केली. आता देव काही बोलले नाही, मौन होते त्यावेळेस, मौन अवस्थेत बोलले काही नाही. आणि मग त्या बोलले नाही, आपण ती वाखारी ठेवली त्यांच्या पुढं. आता हे बसलेले होते, त्यांनी एकदा राजाकडं पाहिलं, एकदा मातीकडं पाहिलं आणि एकदा त्या सोन्याकडं पाहिलं. मग याचा अर्थ असा की राजा तू माती आणि सोनं मला समान आहे. असं आपल्याला जो साधू आहे त्याला असं वाटलं पाहिजे की सोनं, माती आणि संसारामध्ये असलेल्या दिव्य वस्तू म्हणजे आनंद रत्ने म्हणा किंवा कोणते मोठमोठ्या वस्तू ज्या आहेत म्हणजे दुर्मिळ वस्तू येतात, त्या वस्तू ह्या म्हणजे आपल्याला साधूला माती वाटल्या पाहिजे. तर असा हा संसार आहे. संसारामध्ये इथं आपण आल्यावर भुलून गेलो आहोत. आणि इथं गत संसारामध्ये आल्यावर आपली गत कशी होती, त्या एका मुलासारखी गत होती. एक मुलाला आईनं सांगितलं की मुला जा बरं बाजारात आणि पाहुणे आलेत आपल्याकडे, एक पाहुणा आलाय आणि घरात सामान नाही, तर तू काय कर, रवा आण, तूप आण, साखर आण बाजारातून. पैसे दिले. पण हा मुलगा गेला बाजारात आणि बाजारात गेल्यानंतर त्याला गारुड्याचा खेळ दिसला. एका हातात साप, एका हातात मुंगूस, अशा प्रकारचा तो गारुडी आणि तो डमरू वाजवतो आहे. आणि मग असा खेळ पाहत पाहत ते लेकरू गुंगून गेलं. आणि गुंगल्यानंतर काय झालं, त्या सापानं, त्या मुंगसानं, त्या त्या यानं खेळ करणाऱ्यानं त्या मुंगसाला सोडून दिलं आणि मुंगूस त्या सापावर धावलं. आणि धावल्यानंतर मग ते साप बी पळाला आणि पोट्टे एकमेकावर पडले, एकमेकाच्या अंगावर पडले. आणि मग हे सगळे दुसरे पोरं बी याच्या अंगावर पडल्यामुळं हा विसरून गेला की आपल्याला आईनं काय सांगितले.
आणायला काय सांगितलंय, आपल्याला कशाला पाठवलंय, ह्या आपल्याला ह्या म्हणजे बाजारात कशाला पाठवलंय आणि आपल्याला काय आणायचं सांगितलंय, हे तो ते पोरगं विसरून गेलं. आणि विसरून गेल्यानंतर मग त्यानं आता त्याला वाटलं आता काहीतरी न्यायला पाहिजे, पैसे तर दिले ताईनं, तर मग त्यानं घेतली काय घेतला, पतंग घेतला, मांजा घेतला आणि चॉकलेट घेतलं आणि घरी आला. त्यानं आईला आई म्हणली आणलं का सामान? त्यानं सामान तर ते दाखवलं, म्हणे हे आणलं. आणि मग आई बी नाराज झाली आणि त्याची व्यर्थान व्यर्थ केली. त्याप्रमाणे आपलं कसं होतं आहे, आपण हे प्रपंचात येतो आणि कर्मे करतो, काय संत आणि असंत कर्मे करतो आणि संत आणि असंत कर्माचं जे ओझं आहे, म्हणजे त्या पोरानं जसं चॉकलेट नेलं, पतंग नेला आणि मांजा नेला, त्याप्रमाणे आपण संत आणि असंत कर्माचे ओझं का ते याच्यात घेऊन जातो परमेश्वराकडं. आणि परमेश्वर बघतो की तुला धाडलं होतं मी कशाला धाडलं होतं परमेश्वरानं. आपल्याला परमेश्वराजवळ जो आनंद आहे, परमेश्वराला सच्चिद आनंद म्हणतात, तर त्याच्या नावात जो आनंद आहे तो आनंद आपल्याला तो प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला इथं पाठवलं होतं. बरं, पाठवलं तर मग आपल्याला इथं म्हणजे अनाथ सोडून दिलं का देवानं? नाही. पुन्हा प्रपंच परमेश्वर बी आले आणि इथं आल्यानंतर परमेश्वरानं आपल्याला ज्ञान दिलं, गीता ज्ञान दिलं. आणि कशाला आले परमेश्वर? परित्राणाय साधूनाम विनाशायचे दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे. हे म्हणजे धर्माची संस्थापना म्हणजे ज्ञान देण्यासाठी आपल्याला तो परमेश्वर इथं येतात. बघा, आपल्याला ज्ञान देण्यासाठी येतात, ज्ञान देतात, पण आपण त्या ज्ञानाप्रमाणे चलत नाही. आणि न चालल्यामुळं आणि ते ज्ञान ठराविक लोकांपर्यंतच असतंय आणि ठराविक लोक जनसामान्याला हे खरं ज्ञान देत नाहीत आणि मग त्या जनसामान्यापर्यंत ही ज्ञानगंगा येत नाही. आणि मग ज्ञानगंगा न आल्यामुळं जनसामान्य जसे आहेत तसेच राहतात. त्याला तर मग त्याचे गुरु कोण भेटतात त्याला ह्या प्रपंचात आल्यावर? पहिला गुरु भेटते आई आणि दुसरे मग वडील. वडील काय म्हणतात, जाय शेतात कर शेत, नाही तर जो शेतकरी व्यापारी असेल जाय दुकानावर कर दुकान. असं म्हणजे व्यवहाराचं ज्ञान, शेतीचं ज्ञान आपल्याला हे गुरु भेटतात. शेतीचं ज्ञान सांगणारे गुरु भेटतात, पण आपल्याला व्यापाराचं ज्ञान गुरु भेटतात, आपल्याला भौतिकशास्त्र शिकवणारे इथं गुरु भेटतात. आणि मग ते गुरु भेटल्यामुळं आपण तोच ज्ञान अभ्यास करतो आणि त्या भौतिक संसारामध्ये पडतोच आपण आणि भौतिक संसाराच्या नादी लागतो. आणि आपल्याला परमेश्वरानं पाठवलं कशाला आणि हा प्रपंच कसा आहे आणि आपण ह्या प्रपंचात कसं राहायला पाहिजे आणि प्रपंचात मग आपण इथं राहून काय करायला पाहिजे हे आपण विसरून जातो आणि आपली गती त्या पोरासारखी होती.
तर हा प्रपंच अनेक लोकांना याच्यावर भाष्य केले. संत ज्ञानेश्वर म्हणले हा प्रपंच कसा आहे, प्रपंच दुःखमुळं, प्रपंच दुःखमुळं चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्र दिन तळमळ, असा प्रपंच आहे. आणि काम क्रोध लोभ सुनी म्हणजे काम क्रोध लोभ नावाच्या कुत्र्या आपल्या मागे लागलेल्या आहेत. काम क्रोध लोभ सुनी पाठी लागली वडा, असं संत ज्ञानेश्वरांना आपल्याला याच्याबद्दल संसाराबद्दल अलर्ट केले. परंतु आपण नुसतं आता बरेच माझे मित्र आहेत, सकाळी सकाळी काकडा करायला जातात आणि काकडा करतात तिथं म्हणतात जाऊन संसार दुःखमुळं हे सगळं म्हणतात, परंतु संसार दुःखमुळं आहे हे त्याला समजत नाही. फक्त म्हणायचं तसं म्हणायचं म्हणजे म्हणतात. आणि मग त्याला काय होतंय, त्याला संसार बी कळत नाही, हा परमेश्वर बी कळत नाही बऱ्याच लोकांना. कारण का की त्याला तसे गुरु भेटत नाही. तर गुरु जर चांगला भेटला तर माणसाचं कल्याण होतंय. गुरु आपल्याला भेटला, गुरुनं आपल्याला सांगितलं संसार असा आहे तसा आहे, आणि मग आपण जर त्या गुरुचं ऐकलं आणि आपण जर त्या गुरुप्रमाणे चाललो तर आपलं कल्याण होतंय. नाहीतर गुरु जर आपल्याला चांगला भेटला नाही तर आपली लक्ष 84ची खाणी चुकतच नाही. पण मग गुरु कसा पाहिजे? कबीरदास म्हणले गुरु ऐसा चाहिए जैसा सूप सुभाय. सूप कसं असतंय की पाखडत आहे, ते पाखडतोच आपण सुपानं, आणि सूप काय करतंय, चांगल्या चांगल्या गोष्टी मागं घेत आहे आणि कचरा पुढं. तसा गुरुनं आपल्या हृदयातला कचरा काढून टाकला पाहिजे. पण गुरु आपला येतो, आपले कान फुकतो आणि निघून जातो, पुन्हा आपल्याकडे येत बी नाही. तर मग अशा गुरुपासून आपलं कल्याण होत नाही. गुरु हा ज्ञान देणारा पाहिजे, गुरु हा आपल्याला शिकवणारा पाहिजे, गुरु आपलं भलं इच्छिणारा पाहिजे. गुरुला वाटलं पाहिजे की माझ्या शिष्याचं भलं व्हावं, माझा शिष्य जगामध्ये चमकावा, असं त्याला भलं वाटलं पाहिजे त्या गुरुला, तरच त्या शिष्याचं भलं होतंय, नाही तर नाही होत. मग हे त्याला आणि संसार आपल्याला आपल्या मनानं कळत नाही. संसाराबद्दल संत लोकांना, अनेक लोकांना भगवान श्री Chakradhar Swami म्हणले की हा संसार इतका चांगला आहे, परंतु त्यामध्ये तीन गोष्टी वाईट येतात. संसार हा दुःखमूळ आहे, दुःखाचं मूळ आहे, पापाचं मूळ आहे आणि अनित्य आहे. जर इथं क्षणोक्षणीला आपले कोण पाप होते, पाप मूळ आहे, दुःखरूप आहे. प्रत्येक कुठं बी तुम्ही हात घाला तिथून तुम्हाला दुःखच तुमच्या पदरात पडते. तर असा हा संसार भगवान श्री Chakradhar Swami महाराज म्हणले की हा संसार कसा आहे, पापमूळ आहे, दुःखरूप आहे आणि अनित्य आहे. अनित्य असल्यामुळं आपलं आपलं कोणतंच नित्य नाही. आणि संत काय म्हणले संत तुकाराम म्हणले, हा दुःख बांधवडी आहे संसार. संसार हा कसा आहे? दुःख बांधवडी मग आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे, इथं सुखाचा विचारच नाही. आणि एक तर विचारवंत म्हणतो की ही जी संसार आहे हा संसार म्हणजे कोरडी विहीर आहे, कोरडी, आणि पाणी नाही तिच्यात, आणि त्या कोरड्या विहिरीतून आपण पाणी काढण्याचा प्रयत्न करतो आहोत. सगळे लोक त्या कोरड्या विहिरीतून सुख मिळविण्याचा प्रयत्न करतो. त्या विहिरीमध्ये पाणी नाही म्हणजे सुख नाही. तसं ह्या संसारामध्ये सुख नाही, पण आपण त्या संसारामधून सुख मिळवण्याचा प्रयत्न करतो. संतांनी सांगितले की सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे. आपल्या पदरी सुख म्हणजे तिळा इतकं सुख जर आलं तर जवा पाडे आणि दुःख येते पर्वता एवढे. पण तरीही आपण ह्या संसारामध्ये काय रमून आहोत, संसार सोडण्याचा विचार आपला कधीच होत नाही. आणि श्रीकृष्ण महाराजांना तर संसार सोडायचं सांगितलं आहे, कोणी सगळ्या संतांनी सांगितलं की संसारापासून मुक्त व्हा असं प्रत्येकानं सांगितले. तर मग हा संसार कसा आहे बघा, संसारातलं जे सुख आहे ते जवापाडे आहे. एका माणसाच्या मागं एक वाघ लागला, माणसाच्या मागं एक वाघ लागला आणि तो पळत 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 सुटला. माणूस बी पळायला, वाघ बी पळायला. आणि मग एका शेतकऱ्यानं विहीर पाडलेली होती आणि त्या विहिरीला पाणी लागलं नव्हतं. आणि मग त्या विहिरीमध्ये सगळे झाडं झाडं उगवले होते आणि ती विहीर आहे का तिथं नाही हे कळलं गेलं, समजत नव्हतं. आणि मग हा माणूस आहे ना त्या झाडातच झाडात गेला. त्याला वाटलं हे इथून आपल्याला पुढं जाता येईल, पण त्या झाडामधून तो खाली पडला. आणि खाली पडल्यानंतर काय झालं की आता त्याला नंतर समजलं की ही बाबा खड्डा आहे, आपण खड्ड्यात पडलो आहोत. मग त्यानं एका पारंबी धरली एका झाडाची, एक झाड धरलं आणि झाड धरल्यानंतर खाली पाहिलं तर खाली साप होता, वर पाहिलं तर वर वाघ आहे. पण एवढ्यात झालं काय, तिथं ते मधाचं पोळं होतं आणि ते मधाचं पोळं फुटलं याच्या भानगडीनं आणि त्याच्यातून एक एक थेंब याच्या अंगावर पडतो आहे आणि तो थेंब चाटण्याचा प्रयत्न हा माणूस करतो आहे. तसं आपल्या संसारात आहे माय भाऊ, आपले जे सुख आहे ते फक्त त्या मधाच्या एका थेंबापुरतं, थेंबा एवढं सुख आपल्या संसारात आहे आणि तेवढंच आपण चाटण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्यामुळं आपण काय करायलो, आपण हे संसाराचं दुःख आपल्या पदरी घ्यालो. एका पोरानं त्या वडिलाला विचारलं, बाबा तुम्ही ही आई कशी काय पसंत केली, काय दिसलं तुम्हाला तिच्यात?
ते म्हणला काही म्हणजे असं सांगितलं. ते म्हणला, बाबा एवढ्याशा छोट्या गोष्टीसाठी तू एवढी मोठी मला तुमच्या पदरात घेतली, आपल्या घरात आणली. तर असं पोरगं म्हणते, म्हणजे यूट्यूबवर आहे ते तसं. तर त्याप्रमाणे आपण ह्या थोड्या सुखासाठी आपण हे संसाराची बाला म्हणजे अनंत दुःखाची बाला आपण आपल्या पदरात पाडून घेतली. अनंत दुःख इथं होतात. अहो आपल्याला तर होतच होतात, पण दशरथ राजासारख्या सम्राटाला ज्याची सून सीतासारखी पतिव्रताबाई आहे, ज्या माणसाचा मुलगा रामासारखा पवित्र माणूस आहे, आणि मग तशा माणसाला देखील दुःख येतं येतं, मग आपल्याला तर येणारच येणार. आणि दुःख म्हणजे आणि हे जीवन कसं आहे बाय बाबा, या जीवनामध्ये सुखदुःख नेहमीच चालू राहतात, सुखदुःखाचा लपंडाव आणि चालूच राहतात. आणि आपलं जे जीवन आहे हे ट्यूबसारखं आहे. ट्यूबला काटा मोडा की ट्यूबमधली हवा जाती, तसे आपल्याला थोडं जरी काही झालं तर आपली कवा आपल्या याच्यातून ट्यूबमधून हवा जाईल, आपण कवा मरू हे काही गॅरंटी नाही. म्हणून आपण संताच्या शरणी झालं पाहिजे. संताच्या चरणी हा माझा विश्वास. संत शरण झालं पाहिजे आणि संताकडून हा संसार कसा आहे बाबा आणि या संसारात आपण काय करायला पाहिजे तर हे विचारून घ्यायला पाहिजे. आणि मग किंवा मग गीतेचा आधार घेऊन गीता वाचून गीतेचा अभ्यास करून त्यामध्ये देखील सांगितलं की संसार दुःख संसारा ऊर्ध्वमूल आहे, मदत शाखा मस्वस्थम प्रावरम छंदांशी यस्य पर्णानी यस्तम वेद स आदर्शवर्धम प्रसृतात शाखा गुणप्रवर्धा यशया प्रवला आदर्श मुला नेनुसंततानी आणि कर्मानुबंधेने मनुष्य लोके. आणि हे माणसं सगळे इथले कर्मानं बांधलेले. नरूप मसे तत्वोपलभ्यते. मी ज्याप्रमाणे सांगायलो तसं त्या संसाराचं रूप कुठं दिसत नाही. नरूप मसे तत्वोपलभ्यते नातो न चादी, त्याचा आधी नाही आणि न संप्रतिष्ठा. आणि ते कवा झाला तयार हे बी कोणाला माहीत नाही. आणि अस्वस्थमेनम आपल्याला करायचं काय, हे अस्वस्थमेनम दृढ मुलं ह्या संसार वृक्षाच्या म्हणजे पिंपळाच्या झाडाच्या ज्या फांद्या येतात, ज्या पारंब्या येतात त्या दृढ झाल्या येतात, दृढ. अस्वस्थमेनम सुदृढ मुलं मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा. आपल्याला अनासक्ती रूपी शस्त्रानं त्या छेदून टाकायच्यात आणि मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा आणि ततपदम तत् परिमाणित आहे. आणि मग त्या परमेश्वराचं पद आपल्याला शोधून काढायचं की जिथून हे प्रवृत्ती निर्माण झाली, जिथून प्रपंचाची निर्मिती झाली, अशा परमेश्वराचं आणि जो परमेश्वर आपला उद्धार करतो त्या परमेश्वराचं स्थान आपल्याला शोधून काढायचं.
काय म्हणले ते, मत्संगशस्त्रेण दृढेन चित्वा ततपदम तत् परिमार्तयम यस्मिन गतान निवर्तन ते भुये. आणि पुन्हा तिथं गेल्यावर आपल्याला पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही, असं परमेश्वराचं पद आपल्याला शोधून काढायचं आहे. निवर्तंती भुये तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्ये यतः प्रवृत्ती पुरुषा पुराणी. मग हे तिथं जाण्यासाठी काय लागत आहे? तिथं जाण्यासाठी 6 वस्तू लागत आहेत. निर्माण मोह, जितसंग दोषा, अध्यात्मनित्य, विनिवृत्त कामा, द्वंद्वैर मुक्ता, सुखदुःख संज्ञेर गच्छन्ती मूढा पद्मव्ययम. म्हणजे आधी निर्माण मोह, संसाराची आसक्ती सोडायची पहिली गोष्ट. जितसंग दोषा, इंद्रिय ताब्यात ठेवायचे, अध्यात्म नित्य, नित्य परमेश्वराचं चिंतन करायचं, विनिवृत्त कामा, कामातून निवृत्त व्हायचं, आणि द्वंद्वैर मुक्ता, द्वंद्वातून मुक्त व्हायचं, सुख दुःख संज्ञे म्हणजे सुख दुःखाच्या पलीकडे जायचं, सुख दुःख मानायचे नाही. असा अमूढ झालेला माणूस माझ्या पदाला येऊ शकतो आणि मग माझ्या स्थानाला येऊ शकतो. तर मग ते अर्जुनाने विचारलं, देवा तुमचं स्थान कसं आहे? ते म्हणले न तद् भासयते सूर्यो न शशांको न पावक. माझं धाम असं आहे अर्जुना, न तद् भासते सूर्यो, त्या सूर्याच्या प्रकाशाची त्याला गरज नाही त्या धामाला. न तद् भासयते सूर्यो न शशांको न पावक, तिथं चंद्राच्या शीतलतेची गरज नाही, ते स्वतःच शीतल आहे, त्या स्वतःच प्रकाशित आहे. न तद् भासयते सूर्यो न शशांको न पावक, आणि यद्गत्वा न निवर्तते तद्धाम परमम. तर आणि जिथून गेला आपण माणूस तर तिथून पुन्हा वापस येण्याची गरज नाही, असं माझं धाम आहे. आणि त्या धामाला कोण जाऊ शकतंय? तर तुम्हाला सांगितलं ना, 6 गोष्टी पाहिजे. निर्माण मोह, जितसंग दोषा, अध्यात्मनित्या, विनिवृत्त कामा, द्वंद्वैर मुक्ता, सुखदुःख संज्ञेर गच्छन्ती मूढा पद्म. आणि कसं धाम आहे ते बी सांगितलं. सूर्य न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तते तद्धाम परमम. हा मम असं. आणि याप्रमाणे परमेश्वराचं धाम आहे मायबाबा. आणि हे गीतेमध्ये सांगितलं, गीतेच्या 15 अध्यायाच्या शेवटच्या श्लोकामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना इति गुह्यतमं शास्त्र, हे गुह्यशास्त्र तुला सांगितलं, इति गुह्यतमं शास्त्र मी मुक्तम मयानघ, मी तुला सांगितलं अनघा, हे तुला मी शास्त्र सांगितलं. आणि येतच बुधवा बुद्धिमान स्यात् कृतकृतच्च भारत. आणि हे शास्त्र ऐकून, हे शास्त्र पठण करून गीताशास्त्र, तर माणूस कृतकृत्य होतो आणि बुद्धिमान होतो. माय बाबा, तुम्हाला कृतकृत्य व्हायचं नाही का? व्हायचं. तुम्हाला बुद्धिमान व्हायचं नाही का? व्हायचं. तर माय बाबा गीता अभ्यास करा, अगदी सोपा आहे या गीतेचा अभ्यास. फक्त अगोदर काय करायचं, एखाद्या ज्ञानी माणसाकडे जाऊन त्याच्याकडून गीता समजून वाचायची कशी हे पाहायचं. आणि मग एकदा तुम्हाला गीता वाचता आली की नंतर ते तुमच्या हातचं काम झालं. मग तुम्ही ती सतत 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 गीता वाचत राहते. आणि मग ती वाचत राहिली की तुम्हाला परमेश्वरानं तुम्ही जर सतत सतत वाचिता तर तुम्हाला परमेश्वरानं एक वचन दिलं आहे 10व्या अध्यायामध्ये. ते म्हणले मच्चिता मद्गत पाना बोधयंत परस्परम कथयंत माम नित्यम तुष्यंतीचे रमंतीचे तेषामेवानुकंपार्थ मम ज्ञान मच्चिता मद्गत पाना बोधयंत परस्परम कथयंत माम नित्यम तुष्यंतीचे रमंतीचे तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामी बुद्धियोगंतम येन मामू पयांतीचे. ते म्हणले जर ही गीता कोणी वाचत असेल दररोज तर त्या माणसाला माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी मी देतो. मायबाबा अजून काय पाहिजे? पुन्हा ते म्हणले की तेषा मेवानुकंपार्थ, त्या माणसाची मला अनुकंप उत्पन्न होते, मला त्याची काय होती दया येते त्या माणसाची आणि कणव येते. आणि तेषा मेवानुकंपार्थ महमद ज्ञान जमतमा नाशयाम्यात्मभावस्तो ज्ञानदीपेन भासवता. आणि मग मी त्याच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटितो. मायबाबा मी दररोज परमेश्वर म्हणले की मी त्याच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटितो. आणि शेवटच्या 18व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरण व्रज अहम तो सर्व पापेभ्यो, मी तुझ्या सगळ्या पापाचा नष्ट करतो आणि मोक्ष इष्यामी मासूस, आणि तुला मोक्ष देतो. काय बाबा अजून काय पाहिजे सांगा बरं. तर मग असा मोक्ष जर तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हाला तुमच्या हृदयात जर ज्ञानाची ज्योत पेटवायची का, तर तुमचं ज्ञान म्हणजे प्रकाशित करायचं का तुमचं हृदय, तर तुम्ही गीता वाचा आणि एखाद्या माणसाकडून समजून घ्या वाचायची. आणि मग नंतर एकदा वाचली, वाचता आली तुम्हाला की तिथून तुमचं पुढचं काम तुमचं आहे, सतत सतत वाचित चला आणि तुम्हाला ती पाठ होऊन जाते. आणि मग तुम्हाला श्रीकृष्ण महाराज म्हणले मी त्याच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटितो आणि भेऊ नको अर्जुना, मी तुला मोक्ष देतो. मग तुम्हाला मायबाप परमेश्वर तुम्हाला मोक्ष देवो, तुमच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटवो अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. तुमचं भलं व्हावं असं मी एक, मला तर काही तुम्हाला आशीर्वाद देण्याचा म्हणजे अधिकार नाही, पण तरीही तुम्हाला मी आशीर्वाद देतो की तुमचं भलं हो. आणि होतंच, गीता पठण करणाऱ्याचं नेहमीच भलं होतं आहे. मायबापो मी दररोज 8 वाजता येत होतो, पण काही अडथळ्यामुळं मला आता 8 वाजता येणार नाही. उद्यापासून मी 10 वाजता तुम्हाला ऑनलाईन येईन. तर उद्यापासून तुम्ही 10 वाजता याल आणि थोडा त्रास घ्याल अशी मला मी विनंती तुम्हाला करतो आणि तो इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला हा Deval official group आहे, चॅनल आहे, तर ह्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्याकडं दररोज येऊ शकेन आणि तुम्हाला हे ज्ञान सांगू शकत. तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि उद्या 10 वाजता भेटण्याचं तुम्हाला वचन देतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.